सर्व शेतकरी बांधवांचं यू एस केमध्ये सहर्ष स्वागत. आज आपण वाडीवारे, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक या गावामध्ये आपण एका दोडक्याच्या प्लॉटमध्ये आपण आलेलो आहोत. या प्लॉटचे मालक शेतकरी आपल्यासोबत आहेत. तर या शेतकऱ्यांनी या त्यांच्या प्लॉटसाठी U S K agro सायन्सेसचं S R P वापरलेलं होतं. तर एक्झॅक्टली त्यांना काय फरक मिळाला आपण त्यांच्यावर जाणून घेऊयात. नमस्कार, तुमचा परिचय द्या.
सर, माझं माझं नाव सोपान नारायण राऊत, शेवगेडांग.
अच्छा
मी आहे ना या यू एस केचं एस आर पी हे प्रोडक्ट वापरलेले.
अच्छा.
ते वापरल्यानंतर माझ्या झाडाला पत्ती रप आणि काळोखी आलेली
या ठिकाणी बघू शकतोय आपण, ही जर पत्ती बघितली, जरा क्लोज घ्या इकडं. पत्ती जर का बघितली तर खूप चांगल्या प्रकारे झालेली आहे. कधी काळोखी चांगली मिळाली आहे, पत्ती रोप झालेली आहे.
झालेली फुटवा.
तर तुम्ही तर तुम्ही शेतक जे तुम्ही एस आर पी वापरले तर ते वापरून तुम्ही समाधानी आहात का?
हो, समाधानी आहे.
अच्छा, तर तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
मी सर्व शेतकऱ्यांना सांगू शकतो की एस आर पी वापरल्यानंतर पत्ती रप होते, काळोखी येते आणि फुटवा येतो. हे प्रोडक्ट वापरल्यानंतर आपल्याला क- हे प्रोडक्ट सर्वांनी वापरलं पाहिजे.
अच्छा, तर बेसिकली जर एस आर पी बघितलं तर एस आर पी ज्यावेळेस स्प्रे टाकतो त्यात सिलिकॉन असल्यामुळे काय होणार आहे, तर पानाचा जो काय वरचा किंवा खालचा जो भाग आहे संपूर्णपणे पाक पान काय होणार आहे, तर सिलिकॉननं एक लेअर तयार होईल.
रप रप.
त्याच्यामुळे रोगांचा किंवा कीटकांचा प्रादुर्भाव कमी होणार आहे आणि त्यांनी पेशीभित्तिका जाड झाल्यामुळे काय होणार आहे, तर रोगांचा कीटकांचा प्रादुर्भाव शंभर टक्के कमी होणार आहे. शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की सर्व शेतकऱ्यांनी एस आर पीचा वापर करून त्यांनी पत्तीरप करून घेऊन त्यांनी स्वतःचा फायदा करून घ्यावा. पुन्हा एकदा मी तुम्हाला सर्वांच्या ठिकाणी आभार मानतो. धन्यवाद.